हाय, नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण ठीक आहे. पण मित्रांनो, हल्ली जर लोकांचं राहणीमान आपण बघितलं तर सगळे नातेसंबंध, मैत्री असेल, प्रेम असेल, ह्या सगळ्या गोष्टी तकलादू होताना आपल्याला दिसतात. आता लोक शॉर्टकटनं वागत आहेत. शॉर्टकट, कोणाशीही कोणाशी संबंध कायमस्वरूपी कधीच चांगले राहत नाहीत. कारण तुम्ही एका दिवशी जेवढा लोभ वाढवाल, जेवढी जादा जवळीक वाढवाल, तेवढं तुम्ही त्याच्यापासून लांब जाल. हां, आणि ज्या संबंधाला लोभाची किंवा स्वार्थाची झालर आहे असे संबंध जास्त दिवस टिकत नाहीत. मला तर खूप अनुभव आले, नातेवाईकाचे असू देत, मित्र परिवाराचे असू देत किंवा एखाद्या मैत्रिणीसोबतचे असू देत. आता मी स्वतः कधीच कोणाच्या स्वतःच्या फायद्यासाठी कोणाचा कधी वापर केला नाही किंवा त्याच्याजवळ पण गेलो नाही. पण असे काही विचित्र अनुभव येतात की आपण ज्याच्याजवळ जातो ते लोक दूर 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 जायला लागतात. का माहीत नाही. हां, पण आपण कधी त्यांच्याकडे आपण अपेक्षेने गेलो आहे, कुठल्या अपेक्षा ठेवून गेलो आहे असंही नाही. ठीक आहे, कलियुग आहे, असाच बदल होईल, त्याच्यामुळं जास्त काही सिरियस होण्याची गरज नाही. जो कोणी आपला जीवाभावाचा असेल, समविचारी असेल, जो छोट्याशा मतलबासाठी जवळ न येणाऱ्यापैकी असेल, अशी मोजकी लोकं जरी तुमच्या संपर्कात असतील ना, तरी तुम्हाला ढीगभर नातेवाईकांची काही गरज नाही. कारण का, अशा लोकांमुळं फक्त त्रास होतो.
काही येते का लक्षात? आता तुमचे अनुभव कसे आहेत मला माहीत नाही, कारण जर तुमच्याकडं पैसा असेल, भरपूर इस्टेट असेल, प्रॉपर्टी असेल, तर लोक तुम्हाला कार्यक्रमाला बोलवतील, सन्मानपूर्वक तुमचा आदर करतील, आमचा नातेवाईक म्हणून तुमची ओळख सांगतील. आता हे रडगाणं अजून आहे की पैसा नाही म्हणून आपल्याला कोणी विचारत नाही, ही जगाची रीत आहे. तरी पण मी म्हणतो, पैसा म्हणजे सर्वस्व नाही. 10 वर्षांना, 20 वर्षांना, 50 वर्षांना आपल्याला हे जगामधून निघून जावं लागतं. आणि ज्याच्यासाठी आपण एवढं मरमर करून कमवलेलं असतं, तो एकतर दारू पिऊन घालवल, फालतूगिरी करून तो जमीन जुमला विकून टाकेल. हां, आणि राहिला प्रश्न काय, त्यांना कधी असं वाटणार नाही हे आमच्या बापदादांनी कमवून ठेवले, त्यांचा फोटो तर आपण घरात ठेवू. नाही, काळाबरोबर सगळे विसरून जातात. त्याच्यामुळे मी म्हणतो, तेवढंच कमवा की जेवढं आपल्याला लागतंय. या छोट्याशा जिंदगीमध्ये, छोट्याशा आयुष्यामध्ये खोटं नाटक, खून, मारामाऱ्या, भांडण तंटा करून जी काही आपण प्रॉपर्टी कमवतो त्याला काही अर्थ नाही मित्रांनो. म्हणजे माझ्याकडं नाही म्हणून मी असं म्हणत नाही, पण ज्याच्याकडं असंख्य भरपूर प्रॉपर्टी होती, पैसा होता, त्या लोकांचे हाल मी जवळून बघतोय. त्यांना तांब्यावर पाणीसुद्धा द्यायला कोण नसतं. म्हणजे म्हणण्याचा उद्देश काय आहे, जिथं खाण्यासाठी दात आहेत तिथं चणे नाहीत, आणि जिथं भरपूर चणे आहेत तिथं खायला दातच नाहीत. अरे बाबांनो, ती ईश्वराची लीला आहे, त्याची करणी आहे. आपण ह्या सृष्टीमध्ये, निसर्गामध्ये आपण बदल करू शकत नाही. जर माणसानं बदल केला असता तर मग देवाचं काय काम, बरोबर ना? माणूसच देव झाला असता. अहो, प्रत्येक जीवाची काळजी घेणारा, प्रत्येकाचं रक्षण करणारा, प्रत्येकाच्या पोटाला खाऊ घालणारा तो भगवान ईश्वर आहे. तुम्ही आम्ही कोण आहे? अहो, असे कित्येक लोक पाहिलेत, भरपूर श्रीमंत आहेत, पण दारात जर असं एखादं कुत्रं मांजर आलं ना, त्याला घासभर खायला देणार नाहीत. एखादा भिकारी आला तर त्याला दान देणार नाहीत. माझ्या मते अशा लोकांनी जन्माला येऊन काही अर्थ नाही.
अहो, त्यागामध्ये सुख असतं, एखाद्याला देण्यामध्ये आनंद असतो, त्याचा हिसकावून खाण्यामध्ये कधी आनंद नसतो. त्यागामध्ये सुख असतं. मला वाटत नाही अलीकडच्या काळामध्ये कोण त्याग करते म्हणून. आपण म्हणतो पंचेंद्रियावर ताबा मिळवला पाहिजे, आपली इंद्रिय आपल्या ताब्यात असली पाहिजे, पण नाही. अहो, आपलं एक पण इंद्रिय आपल्या ताब्यात नसतं. जिभेला चांगलं खाऊ वाटतं, डोळ्याला चांगलं बघूच वाटतं, म्हणून रात्रंदिवस आम्ही फोनवर असतो, उशीरपर्यंत फोनवरच, 2-2 वाजता, 2 वाजता झोपायचं. अहो, पण हे सुख नाही, हे एक व्यसन लागलेलं आहे. बघा तुम्ही, हल्लीची पिढी सकाळी लवकर उठत नाही, 9च्या पुढं उठणार, काही लोक 10 वाजता उठतील, तिथून ते आवरणार, मग जॉबला कसं जाणार, कॉलेजला कसं जाणार. हां, आणि सकाळी व्यायाम करण्याचा हा प्रकार तर आता मोडीतच निघाला. मग जिम लावायची, दुपारी 12 वाजता जिमला जायचं. बघा, मी काय खूप मोठं शहाणपण सांगत नाही, पण जर आपण आपल्या आयुष्यात चांगल्या सवयी लावून घेतल्या तर आपल्याला जीवन जगण्याची कला नक्की अवगत होईल. तुम्हाला आर्थिक ट्रेस येणार नाहीत. तुम्हाला या संसारामधील ज्या काही अडीअडचणी असतात त्या सोडवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नक्की येईल. पण छोट्या छोट्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजेत. घरातली प्रत्येक गोष्ट आपण ज्यावेळेस एखादी गोष्ट घेत असतो ती त्या जागीच ठेवली आहे का? बरं, त्या जागी ठेवली तर आपण दुसऱ्या घरातल्या मेंबरला ती सांगतोय का की बाबा इथं मी वस्तू ठेवली आहे, तिथं आहे बघ, आणि घेऊन तिथंच ठेव. आणि ज्यावेळेस अशी आपल्याला सवय लागेल त्यावेळेस आपण परफेक्ट आहोत असं म्हणायला हरकत नाही. बघा, मी सहज एक गप्पा मारतोय, मी लेक्चर देत नाही, पण कुठंतरी मन थोडंसं मोकळं करावं असं वाटलं. तर मित्रांनो बघा, उघडा डोळे, बघा नीट. बातम्याचं चॅनल नव्हे, आयुष्याकडे नीट बघा. छोट्या छोट्या गोष्टीपासून काही गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा.
खूप काही शिकण्यासारखं आहे. पण हल्लीच्या पिढीला मला वाटत नाही की डोक्याला जास्त ताण द्यावा. की डोक्याला जास्त ताण दिल्यानंतर ते हायपर होतात, त्यांना राग येतो. जास्त बोलायचं नाही. बरं, दुसरी गोष्ट, वाचन नाही. वाचन कोण करतो? नाही. त्याच्यामुळं सहनशीलता, आपल्यामध्ये जी सहनशीलता हवी असते ती सहनशीलता माणसाची कमी होत आहे. म्हणून छोट्या छोट्या गोष्टीवरून राग धरून कित्येक उदाहरणं बघतो आपण. बायकोला ठार मारलं, भावाला मारलं, वडिलालाच दगड घालून मारलं. हे का होतं आहे? कारण आपल्यामध्ये सहनशीलता नाही. खूप राग भरलेला आहे. एवढा राग की आयुष्य बरबाद करतो. जर मग असं असेल तर मित्रांनो, ह्या जीवनाला, हे जीवन एवढं सुंदर आहे जे ह्या परमेश्वरानं बनवलं आहे मानवी कल्याणासाठी. सगळ्यामध्ये बुद्धिमान प्राणी असणारा हा माणूस, त्यानं सगळ्याचा वापर आपल्या सुखासाठी केला आणि करत आला. मग आज तोच माणूस एकमेकाला हाणून मारून तोडून जर एखादी गोष्ट मिळवू लागला तर ह्या विषयाला काय अर्थ आहे का? परवाची एक न्यूज बघितली, नवीन लग्न झालेली जोडी, मग ज्या मुलाच्या घरामध्ये ती मुलगी गेली होती ते पण खूप श्रीमंत होते, तरी पण त्या मुलीचा छळ करून काहीतरी प्रॉपर्टीसाठी काहीतरी मागणी असेल, एवढा छळ केला की तिला आत्महत्या करण्यास त्यांनी तिला भाग पाडलं आणि तिने आपलं स्वतःचं आयुष्य संपवून घेतलं. तर मित्रांनो, अलीकडे हुंडा पद्धती जर संपत आलेली आहे किंवा मोडीत आहे. कुणी हुंडा आजकाल देणं आणि घेणं हा कायद्यानं गुन्हा आहे, पण लोक चोरून असे व्यवहार करतातच आणि असे व्यवहार जास्त करून तुम्हाला मराठवाड्यामध्येच बघायला मिळतील, कारण मी तिकडचाच आहे. जसं काही मुलानं खूप मोठं तीर मारलं आहे असं ते मागतात, नाही मुलासाठी शिक्षणासाठी एवढा खर्च आला, त्याला नोकरी आहे, मग त्याला गाडी पाहिजे, त्याला असं पाहिजे, तसं पाहिजे. अरे होय, तुमच्याकडं जर आहे तर एखाद्या मुलीकडून तुम्ही अपेक्षा करताय आणि परत तिचा छळ करताय. अरे लाजा वाटल्या पाहिजेत.
नाही, विषय मी भरकटू देत नाही. टोटल माणसाची वागण्याची पद्धत आणि त्याचा समाजामध्ये असणारा वावर. कित्येक लोक तुम्हाला या समाजामध्ये मुखवटा घालून फिरताना दिसतील. नाही म्हणजे नाटकाचा मुखवटा म्हणत नाही मी, म्हणजे हे लोक समाजामध्ये आपल्याला ओळखूच येत नाही. ते एक चांगलेपणाचं आव्हान वागत असतात, पण ते धूर्त, खुनी, दरोडेखोर, बलात्कारी असे अनेक प्रकारचे लोक या समाजामध्ये वावरत असतात आणि त्या समाजामध्ये ते सावज हुडकत असतात, शोधत असतात. अशा लोकांना ओळखायला शिका. धन्यवाद. जास्त बोलत नाही, तुम्ही परत म्हणाल <laughs> हा कोण शहाणा. नमस्कार.